श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, बाळूमामांवर तुमचा विश्वास असेल, बाळूमामांचा आशीर्वाद तुम्हाला हवा असेल तर आजचा संदेश टाळू नका. मामांची आज्ञा आहे की आजचा हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पाहावा. जर का तुम्ही हा बाळूमामांचा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर नक्कीच भाग्यवान ठराल आणि या क्षणापासूनच तुमच्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, वेदना संपून जातील. मामा म्हणतात, माझ्या बाळा, माझ्यासाठी आलाच आहेस तर संपूर्ण संदेश ऐकूनच जा. मी तुला आज काही खास गोष्ट सांगणार आहे. एक काळ होता असा, माणसं माणसाला जीव लावणारी होती. जीवनामध्ये परिवर्तन खूप महत्वाचं आहे, पण माणुसकी विसरणार नाही. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनामध्ये तू माझ्याकडे कधीच तक्रार केली नाहीस. सुखदुःखाच्या सहवासात खूप गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध घडल्या तुझ्या या आयुष्याच्या प्रवासात. अरे बाळ, मी जाणून आहे तुझे दिवस आता बदलणार आहेत. सगळे दिवस तुला सारखेच आहेत. काळजी करू नकोस माझ्या बाळा. तुझं दुःख काय आहे हे मला माहित आहे. मी तुझ्याकडे पाहत आहे, तुझी प्रार्थना ऐकत आहे. चिंतेविना तुझा एकही दिवस जात नाही. ज्या लेकरांची तुला काळजी आहे तेच लेकरू तुझ्या तोंडामध्ये सुखाचा घास जाऊ देत नाही. अरे बाळ, अनेक दरवाजे मी तुझ्यासाठी उघडले आहेत. चिंता करू नकोस. मी तुझ्या हितासाठी विविध रूपामध्ये तुझ्या पाठीशी उभा आहे. मी चराचरात व्यापून आहे. अरे माझ्या बाळा, तुझ्या जीवाला सतत धाकधूक असते. बाहेर गेलेलं लेकरू घरी परत नीट येते की नाही? अरे तुझ्या काळजीची त्याला जरा सुद्धा जाणीव आहे की नाही? मेंढी माऊली असे सर्व ठाई तुझे कल्याण करण्याकरिता फिरे अनेक क्षेत्र ते adamapur पायी पायी. मामा नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. अरे माझ्या बाळा, स्वतः परिस्थितीचे चटके खाऊन मायेने वाढवलंस ज्या बाळाला, तेच बाळ मोठेपणी त्रास देऊन त्यांनाच तो म्हणतो, माझी किंमत कुणाला? अरे बाळ, प्रत्येक सूर्योदयाला बाळूमामांचं ध्यान कर, आशीर्वाद मात्र नक्की मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर बाळूमामांच्या नावानं चांग भलं टाईप कर. लक्षात घे माझ्या बाळा, भाग्य असावं लागतं रे मायेची माणसं मिळायला. तुला ती मिळूनही त्याची कदर नाही. तुला एक दिवस त्याची किंमत मोजावी लागणार खरोखर. अरे माझं बाळ, आजपर्यंत खूप केलास इतरांसाठी, कधी जगलास का बरं स्वतःसाठी? तुझ्या सहनशीलतेचा अंत बघतात तेच लोक तू कष्ट केले आहेस त्यांच्यासाठी. पावलोपावली दुःख सहन केलंस तरी पण तूच सर्वांना हसवलंस. तुझ्या हसण्यामागचं दुःख बाळा तू माझ्यापासूनही लपवलंस. अरे बाळ, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला अजून एक खूप महत्वाची गोष्ट सांगितली आहे. पुढे जे घडणार आहे ते अद्भुत असणार आहे, विश्वास ठेव. जे घडलं ते वाईट होतं, पण बाळ चांगलं घडायला वेळ लागतो. शांत राहा, संयम ठेव. बाळा, भाग्यवान असतात ती मायबाप, ज्यांच्या लेकरांना असते त्यांची काळजी अपार, जाणीव असते त्यांना कष्टाची. परमेश्वर दखल घेणारच नेहमी अशा थोर विचारांची. जीवनात प्रत्येक सूर्योदयाला नमस्कार करून कामाला सुरुवात कर. तुझं प्रत्येक काम यशस्वी होणार, चिंता करू नकोस. तुझ्या प्रयत्नांना यश मी नेहमीच देणार. अरे बाळ, तुझ्या कठीण परिस्थितीतही तू दाखवलेला समजूतदारपणा तो तुझ्या अनुभवाचा भाग आहे. तुला कायम मी साथ देणार बाळा, कारण ते तुझ्या कर्माचा भाग आहे. माझ्या बाळा, हा संदेश ऐकल्यावर तुला चमत्कार घडेल. मी सांगितलेल्या मार्गाने चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण होईल. पुढच्या क्षणाला तुला आनंदाची बातमी मिळणार. बाळा, ज्यावेळी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस, तुझे कष्ट आता संपणार आहे. आणि हा संदेश शेअर करताच जे अशक्य आहे ते शक्य होणार आहे. होय, माझ्यावर विश्वास ठेव माझ्या बाळा. जीवनात चुकीच्या गोष्टी कितीही रंगवल्या तरीही त्या बदलत नाहीत.
सत्य हे सूर्याप्रमाणे प्रखर आहे, त्याला पेलण्याची क्षमता प्रत्येकाकडे असेलच असं नाही. अरे माझ्या बाळा, देखावा करून कधी परमेश्वराची भक्ती होत नसते. जास्त काही नाही, फक्त कर्म, स्वभाव आणि नीती परमेश्वराला आवडलं की देवाची खरी पूजा होत असते. अरे बाळ, जीवनात कधीही त्या लोकांसमोर झुकू नकोस ज्यांना तू उभं राहायला शिकवलंस. तू कुठेही चुकला नाहीस माझ्या बाळा, ज्यांना तू परिस्थितीतून घडवलंस. जाता जाता मी तुला एवढंच सांगेन, मी परत येणारच आहे, पण माझ्या बाळा, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव. आजपर्यंत तू खूप काही सहन केलं आहेस, पण आता ते सहन करावं लागणार नाही. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव आणि नीतिमत्ता फक्त साफ ठेव. चिंता करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझं कार्य तू चालूच ठेव. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील सद्गुरू बाळूमामांचा भक्त. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं.